Beed जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील 143 मध्यम लघु प्रकल्प 100% भरलेत. यातच Beed शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या bindusara धरणाच्या सांडव्यावरून आणि धरणाच्या मोठ्या चादरीवरून bindusara नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होतोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊ. उदय.
विक्रांत, बीडमध्ये पावसाने गेल्या अनेक वर्षांचे रेकॉर्ड मोडले आहेत. गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस बीडमध्ये कोसळतोय आणि आगामी 2 दिवस देखील अशाच पद्धतीने पाऊस कोसळेल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन देखील सतर्क आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने Beed जिल्ह्यातील सगळे लघु असतील, मध्यम प्रकल्प असतील, पूर्ण क्षमतेने भरलेत आणि त्यामधून विसर्ग देखील केला जातोय. आपण सध्या bindusara नदीच्या काठी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने ही नदी दुथडी भरून वाहते. ही जी नदी आहे ही याच नदीच्या पुढे हीच नदी पुढे माजलगाव प्रकल्पाला देखील मिळते आणि त्यामुळे आता माजलगाव प्रकल्पातून देखील पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. दुसरीकडे जायकवाडीतून जो विसर्ग केला जातोय तो देखील Beed जिल्ह्यातील गोदावरी पात्रातून वाहतोय, त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. आपण जर पाहिलं तर Beed जिल्ह्यातील मांजरा असेल, सिंदफणा असेल, तसेच कुंडलिका असेल, या ज्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत, पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे आपण जर पाहिलं तर गेल्या 8 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामध्ये हजारो हेक्टर पिकांचं नुकसान झालंय, अनेकांची घरे वाहून गेले, जनावरे वाहून गेले. अतिशय भीषण परिस्थिती बीडमध्ये निर्माण झालेली असताना पाऊस मात्र रौद्र रूप धारण करत कोसळत आहे आणि यामुळे आता या नद्या देखील दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. रात्री देखील जोरदार पाऊस बीडसह परिसरात कोसळला आहे आणि त्यामुळे आता ही bindusara नदी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं रौद्र रूप धारण करून वाहते आणि यामुळे आता पुढे पूरस्थिती देखील निर्माण होऊ शकते. तसेच उरली सुरली जी पिके आहेत शेतकऱ्यांची ती देखील धोक्यात येऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण जर पाहिलं तर ह्या परिस्थितीवर नियंत्रण किंवा या परिस्थितीत आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. लष्कराचे पथक असेल, NDRFचे पथक असेल, बीडमध्ये तळ ठोकून आहे. प्रशासन, जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, हे स्वतः या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. परंतु पावसाने जे रौद्र रूप धारण केले त्यापुढे कुठेतरी आता प्रशासन असेल आणि सर्वच नागरिक असतील हातबल ठरतायत आणि पाऊस मात्र कोसळतोच आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उदय दिलेल्या सगळ्या सविस्तर अशा माहितीसाठी.